जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
अलिबाग आरसीएफ येथील प्रकल्पग्रस्तांच्या न्याय हक्कासाठी महेंद्र दळवी यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको. अलिबाग येथील आरसीएफ कंपनीत आंदोलन आयोजित करण्यात आले. सदर आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात प्रकल्पबाधित ग्रामस्थांनी सहभाग घेत जिल्हा प्रशासनाला वेठीस धरण्याचा प्रयत्न केला. जिल्हा प्रशासनाच्या मध्यस्थीनंतर सदर आंदोलनाला स्थगिती देण्यात आली, परंतु महेंद्र शेठ दळवी यांनी सदर प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळाला नाही तर सदर आंदोलन तीव्र स्वरूपात करीत 17 तारखेला पुन्हा भव्य स्वरूपात आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. तसेच सदर आंदोलनातील झालेल्या दुष्परिणामांची पूर्ण जबाबदारी आरसीएफ प्रशासनाची राहील हे देखील नमूद करत सदर आंदोलनासाठी रायगड जिल्हा प्रमुख राजाबाई केणी, शिवसेनेचे नेते दिलीप भोईर, कामगार नेते दीपक रानवडे, शिवसेना नेत्या मानसीताई दळवी, अलिबाग तालुका प्रमुख आप्पा गोंधळी, रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे, मुरुड तालुका प्रमुख निलेश घाटवळ तसेच रायगड जिल्ह्यातील शिवसेना सर्व पदाधिकारी उपस्थित होते. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अमित पवार, रोहा, रायगड.